नमस्कार. आज फणसाची भाजी करायचं असं ठरवलं. गावी आलो. गावी आल्यानंतर फणसाची भाजी महत्त्वाची. फणस फोडला, वाटलेलं गरे तळेन, बघितले तर सगळे कच्चे आठल्या पण कापल्या जात होत्या, म्हणजे फणसाच्या बिया. म्हणून म्हटलं आज भाजी करूया. एक दीड तास बसून मस्तपैकी सोलले गरे आणि मग मस्तपैकी हे खोबरेल तेल आणि त्याच्या आधी थोड्याशा आठळ्या शिजवून घेतल्या आणि मस्तपैकी मोहरी टाकली. मोहरी तडतडली, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आतमध्ये. हळद टाकून झाल्यानंतर मिरच्या दोन्ही थोड्याशा लाल झालेल्या पिकलेल्या मिरच्या, थोड्याशा हिरव्या आणि आठळ्या शिजवून घेतलेल्या आणि थोडेसे गरे पण पहिले शिजवून घेतले. परातीतले गरे कच्चे आहेत आणि आता मिरच्या टाकणार मस्तपैकी चरचरल्या, हळद आणि स्पेशल माझ्या आवडीचा पदार्थ हिंग असं घालून मस्तपैकी ते <clears throat> फोडणी तयार केली. आणि ती फोडणी तयार केली आणि पहिल्यांदा त्याच्यामध्ये आता शिजवलेल्या आटला हे आता पहिल्या आतमध्ये घालणार. हिंग हा माझा स्पेशल मेनू आहे पदार्थातला, त्याच्यामुळे तो हिंग. आणि आता त्याच्यामध्ये मस्तपैकी आटला घालणार. थोड्या मस्तपैकी वाफ काढून शिजवून घेतल्या त्या आता घालून स्पेशल कसे बघा बदामच कसे दिसत आहेत, एवढ्या मस्त सुंदर आटला होत्या. आणि मग त्याच्यावर हे हिरवे कच्चे गरे, कच्चे गरे घातल्यानंतर थोडंसं मीठ घालून घेणार. मीठ घातलं की शिजायला बरं पडतं. त्याचबरोबर थोडासा असा कडवटपणा असं नाही म्हणता येणार, पण ती चव येण्यासाठी म्हणून गूळ आणि अशी मस्तपैकी ढवळून भाजी तयार. आणि वरून हे असं मस्त सुंदर गार्निशिंगसाठी खोबरं, असं खोबरं दाबून घालायचं भरपूर. खोबरं घातल्याशिवाय या भाजीला मजा नाही. आणि खोबरेल तेलाचीच फोडणी पण खोबरेल तेलातच केलेली आहे, त्यामुळे ह्याची जी चव आहे ना ती अप्रतिम. आणि असं वर खोबरं घालून मस्तपैकी ढवळून भाजी खायला तयार. नक्की करून पहा.